नमस्कार. आजचे पंचांग पंधरा ऑगस्ट गुरुवार वीसशे चोवीस या भागात अवधूत रिसर्च तर्फे आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने आपली जोडी सदैव सलामत राहो. हिंदी चित्रपट सृष्टीत विविध ढंगी भूमिका साकारणाऱ्या पद्मश्री पुरस्कृत ज्येष्ठ अभिनेत्री rakhigulzar यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. अठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन सर्व स्वातंत्र्य सैनिक व क्रांतिकारकांना त्रिवार वंदन. भारतीय स्वातंत्र्य दिवस हा दरवर्षी पंधरा ऑगस्ट रोजी राष्ट्रीय सुट्टी म्हणून भारतात साजरा केला जातो. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी युनायटेड किंगडम पासून देशाच्या स्वातंत्र्याची आठवण म्हणून या दिवसाचे महत्त्व आहे. याच दिवशी भारतीय स्वातंत्र्याचा कायदा एकोणीसशे सत्तेचाळीसच्या तरतुदी लागू होऊन भारतीय संविधान सभेला वैधानिक सार्वभौमत्व प्राप्त झाले होते. स्वातंत्र्यानंतर धार्मिक आधारावर भारताची फाळणी झाली, ज्यामध्ये ब्रिटिश भारत हा भारत आणि पाकिस्तानमध्ये विभागला गेला. फाळणीनंतर हिंसक दंगली झाल्या, तसेच मोठ्या प्रमाणावर जीवितहानी झाली. धार्मिक हिंसाचारामुळे जवळपास दीड कोटी लोकांनी स्थलांतर केले. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी राजधानी दिल्ली येथील लाल किल्ल्याच्या लाहोरी गेटवर भारतीय राष्ट्रध्वज फडकावला. त्यानंतरच्या प्रत्येक स्वातंत्र्य दिनी विद्यमान पंतप्रधान परंपरेने लाल किल्ल्यावर ध्वज फडकावतात आणि राष्ट्राला संबोधित करतात. हा संपूर्ण कार्यक्रम भारतीय भारताचा राष्ट्रीय संप्रसारक असलेल्या दूरदर्शनद्वारे प्रस्थापित केला जातो. हा कार्यक्रम संपूर्ण भारताने स्वातंत्र्य दिन हा ध्वजारोहण समारंभ, परेड आणि सांस्कृतिक कार्यक्रमासह साजरा केला जातो. हा दिवस म्हणजे भारताची राष्ट्रीय सुट्टी असते. याचा इतिहास बघता इसवी सन एकोणीसशे सत्तर पासून भारतावर इंग्रजांचे राज्य होते. एकोणीसाव्या शतकापासून सर्व राज्यांना इंग्रजांनी आपल्या सैन्यबळावर ताब्यात ठेवले होते. अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य समरानंतर ब्रिटिशांनी त्यांची व्यवस्था अजून शिस्तीची केली. अठराशे पंच्याऐंशी साली भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली. दुसऱ्या महायुद्धानंतर ब्रिटिशांना लक्षात आले की आपल्या भारतावरचे राज्य व युद्ध हे सांभाळता येणार नाही आहे. तसेच दुसऱ्या बाजूला भारतीय क्रांतिकारकांचा जोर वाढत होता. ही गोष्ट कळल्यानंतर ब्रिटनच्या पंतप्रधानांनी जून एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत भारत पूर्णपणे स्वतंत्र करण्याची हमी दिली. अखेर दिनांक पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत स्वतंत्र झाला. पण त्यावेळी भारताचे पाकिस्तान आणि भारत असे दोन तुकडेही पडले. पाकिस्तानी भागात राहणाऱ्या अनेक पंजाबांना व सिंधींना त्यांचे घरदार पैसा सोडून यावे लागले. अनेक लोक यामध्ये मारले गेले. पुढे या योजनामुळे काश्मीरचाही प्रश्न पुढे आला. तर अशी ही हा इतिहास आहे.
शुभ गुरुवार. आजच्या दिवसाची सुरुवात करूया दत्तगुरूंच्या मंत्राने. ओम द्राम हिम स्फोटकाय स्वाहा. ना संपत्तीचा, ना रूपाचा, ना शौर्याचा, ना कीर्तीचा अभिमान आहे मला, फक्त साई भक्तीचा. ओम साईराम. स्वार्थ आणि मोठेपणा सोडला की माणसाला आनंद घेता येतो आणि देता येतो. गणगण गणात होते Sant Shri Gajanan Maharaj. मनासारखं कोणालाही जगता येत नसतं, परिस्थितीनुसार जगायला शिकवणारे शास्त्र म्हणजे अध्यात्म. Shri Swami Samarth. सांगितल्याप्रमाणे गुरुवार हा दिवस दत्तगुरूंचा आणि तसेच या सगळ्या गुरूंचा दिवस आहे. जे ज्या गुरुचं करतात त्यांनी त्या त्या गुरुचं करावं. ज्या दिवसाचं जे महत्व आहे त्या दिवशी जर ते त्याची भक्ती केली तर विशेष फायदे होतात. Pancahng Pancahng म्हणजे काय, तर वार, तिथी, नक्षत्र, योग, करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण आजचं पंचांग काय दर्शवतं ते बघूया. दिनांक पंधरा ऑगस्ट वीसशे चोवीस, दिन गुरुवार, शकसंवत एकोणीसशे शेहेचाळीस, क्रोधीनाम विक्रम संवत वीसशे एक्क्याऐंशी, पिंगल. सूर्योदय सकाळी सहा वाजून वीस मिनिटांनी, सूर्यास्त संध्याकाळी सात वाजून सहा मिनिटांनी, चंद्रोदय दुपारी तीन वाजून चोवीस मिनिटांनी, चंद्रास्त सकाळी दोन वाजून चोवीस मिनिटांनी सोळा ऑगस्टला, मास shravan पक्ष शुक्ल, तिथी दशमी सकाळी दहा वाजून सव्वीस मिनिटापर्यंत, नक्षत्र दुपारी बारा वाजून त्रेपन्न मिनिटापासून पर्यंत ज्येष्ठा, योग वैकृती दुपारी दोन वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत, करण गर सकाळी दहा वाजून सव्वीस मिनिटापर्यंत, त्यानंतर वणिज कर्ण हे रात्री दहा वाजून नऊ मिनिटापर्यंत व त्यानंतर विष्टीकरण सुरू होईल. चंद्र राशी वृश्चिक दुपारी बारा वाजून त्रेपन्न मिनिटापर्यंत, सूर्यराशी कर्क, सूर्य नक्षत्र श्लेषा, brahmamuhurtha सकाळी चार पन्नास ते पाच पस्तीस पर्यंत, अभिजित मुहूर्त बारा वाजून सतरा मिनिटापासून ते एक वाजून आठ मिनिटापर्यंत, विजय मुहूर्त दुपारी दोन पन्नास ते तीन बेचाळीस पर्यंत, गोधूली मुहूर्त सात संध्याकाळी सात सहा ते सात अठ्ठावीस, राहू काळ दुपारी दोन वाजून एकोणीस मिनिटापासून तर तीन वाजून चौपन्न मिनिटापर्यंत, गुलिकाळ सकाळी अकरा वाजून सात मिनिटापासून ते दुपारी बारा वाजून त्रेचाळीस मिनिटापर्यंत, यमगंड सकाळी सहा वाजून वीस मिनिटापासून ते सात पंचावन्न पर्यंत, ऋतुवर्षा आयन दक्षिणायन, दिशाशूल दक्षिण दक्षिण दिशेत जाणे वर्ज्य करावे, अन्यथा कार्यात अडथळे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. एवढे बोलून माझा व्हिडिओ थांबवितो. धन्यवाद. Thank you, thank you, thank you.